संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातर्फे महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. महाविद्यालयांचे नामफलक हे मराठीतच राहणार असून तसे आदेश संलग्नित महाविद्यालयांना देण्यात आले आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या अधिसभेच्या झालेल्या बैठकीत एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयानुसार अमरावती विद्यापीठ परिक्षेत्रातील सर्व संलग्न महाविद्यालयांना आपलं नामफलक फक्त मराठी भाषेतच लावणं बंधनकारक करण्यात आलं आहे. amaravati, akola, buldhana, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयात हा नियम सक्तीनं लागू होणार आहे. या निर्णयामुळे विद्यापीठ परिक्षेत्रातील सर्व महाविद्यालयांच्या नामफलकांवरून इंग्रजी किंवा इतर भाषांचं वर्चस्व संपुष्टात येणार आहे आणि मराठी भाषेचं स्थान अधिक दृढ होईल. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या या उपक्रमामुळं मराठी भाषा संवर्धनाच्या दिशेनं एक भक्कम टप्पा गाठला गेला आहे.